हाय, अनिता ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. हे बघा कशी घातलेली आहे मी साडी. कशी वाटते तुम्हाला? मी कशी वाटते या साडीने? साडीचा कलरच व्यवस्थित दिसत नाही आहे व्हिडिओमध्ये. साडीचा कलर क्रीम कलर आहे. हां, पिन वगैरे केली नाही मी आता, कारण 15-20 मिनटंच मी ठेवणार आहे साडी, लगेच काढणार, त्याच्यामुळे पिन वगैरे काही केली नाही. असं साधं सिंपल. आणि मी आवरलं याच्यासाठी की मला आज आहे मंगळवार, तुम्हाला तर माहिती आहे मंगळवार आहे, मला उपवास आहे. तर मग मी चालले आता मारुतीच्या मंदिरात जय हनुमान पाया पडायला. तर आता मी इथून पुढं दर मंगळवारी पाया पडायला जाणार मारुतीच्या मंदिरात, जय बजरंगबलीच्या पाया पडायला. आणि काय म्हणत होते मी, हां, लाडक्या बहिणीचे पैसे आलेले नाही आहे माझे. मला असं वाटतं 2 महिन्यापासून नाही आले का काय, एवढं चेक केलं नाही बघा, पण ह्या महिन्यात मी बरोबर बघितलं तर पैसे काय माझे आलेले नाही. सगळ्यांना पैसे आले, म्हणून मी आता चेक करायला पण जाते. आधी चेक करते पैसे आले का नाही आणि मग नंतर पाया पडायला जाते. आणि बहुतेक येता येता पार्लरमधून पण यावं लागेल. बघा माझी ॲब्रो किती वाढली, किती दिवस झाले ॲब्रो केलेच नाही. हे बघा जवळून बघा, 1-1.5 महिना झाला ॲब्रो केलेच नाही मी. तर आता ॲब्रो पण करून येते. येता येता एका एका कामामध्ये ना तीन तीन कामं करून येणार आहेत मी. पार्लरमध्ये ते लाडक्या बहिणीचे पैसे आले का नाही आणि मारुतीला दर्शनाला. तर चला तुम्हाला पण दाखवते कोणत्या कोणत्या मंदिरात कोणत्या कोणत्या मारुतीच्या. आमच्या शेजारी तसं 2 आहे, एक नवनाथाचं पण आहे आणि महादेवाचं पण आहे आणि तिथंच मारुतीचं पण आहे. आणि एक थोडंसं कल्याणी दिलेली आहे ना त्या रोडला तिकडं गांधीनगरला, अहमदनगरमध्येच पण गांधीनगरला तिकडं पण खूप मोठं मारुतीचं मंदिर नाही आहे बरं का, पण असं उघड्यावरच आहे. खूप मोठी मूर्ती आहे मारुतीची, उभी मारुतीची. तिथं पण जाते मी आणि इकडं पण जाते आपल्या घराजवळच्याला. तुम्हाला दाखवतेच ते उभा मारुती दाखवते. तर ठीक आहे, चला बाय.